रोल का सर? एकीकडे
ही ही घाईच नडते भावा तुला.
अरे मग कोण बोलत पण नाही ना, हा आणि ना.
ते बोलतायत ना, ते सांगतील बरोबर.
तुम्ही रोल सांगा मग.
मग तुला बोललं की राग येतो.
झाले का रेडी?
सर, एकीकडे राज्यातल्या नेत्यांकडनं पंचेचाळीस प्लस लोकसभा जागांवरती दाव निवडणूक जिंकण्याचा दावा ठोकला जातो, तर काल अमरावतीमध्ये पंतप्रधान यवतमाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चाळीस जागांच्या वरती निवडणूक जिंकण्याचा दावा केला. कुठेतरी राज्यातील आणि केंद्रातील नेत्यांमध्ये कुठेतरी विसंवाद आहे का काही?
राज्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा महाराष्ट्राच्या विकासासाठी ज्या संकल्पना घेऊन पुढे आलेल्या आहेत आणि महाराष्ट्राचा जो काही विकास होतोय त्याच्यामुळे सरकारच्या सगळ्याच लोकांना खात्री आहे आणि सरकारचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात. तर सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकू, याच्यामध्ये कुठेही वावगं आहे असं मला वाटत नाही. आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या भाषणातनं काही समोरच्याला बहुमत मिळेल किंवा समोरच्याच्या जागा जास्त येतील असं काही म्हटलं गेलेलं नाही. आम्ही ज्या आत्मविश्वासानं सरकार म्हणून सांगतोय, कारण केंद्र सरकारनं देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला विकासात्मक मदत केलेली आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की आम्ही पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकू.
तुमचे बंधू निवडणुकीला, लोकसभेच्या निवडणुकीबद्दल त्यांची चर्चा चालू आहे, काय परिस्थिती आहे?
मी अनेक वेळा सांगितले की शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, याच्यामध्ये जागांचं जे विभाजन आहे किंवा जागांच्या चर्चा ज्या आहेत हे तीन नेते मिळून करतील, माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा. आपल्या सगळ्यांना देखील माहिती आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा ही शिवसेनेनं लढलेली आहे आणि म्हणून त्याच्यावर शिवसेनेचा दावा आहे. परंतु प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. शिवसेनेवर दावा नक्कीच आम्ही केलेला आहे आणि याच्यानंतर आम्ही सगळे अधिकार हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीनं शिवसेनेनं जागा लढवावी ही तिथला पालकमंत्री म्हणून माझी देखील इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु या सगळ्याचे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले असल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
सर, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचा दोन दिवसांपूर्वीच कोकणातला दौरा दौरा झाला. त्यांनी दापोलीमधल्या एका सभेमध्ये त्यांनी सांगितलं की कोकणातल्या सगळ्या जागांवरती अन्याय, भाजप भाजपवरती अन्याय झालेला आहे, खास करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती अन्याय झाला आहे.
कोकणातल्या सगळ्या जागा या
मी त्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा देखील केली आहे. त्यामुळे येत्या काळात भाजपला त्या मतदारसंघामध्ये न्याय मिळेल अशी त्यांनी आशा बाळगली.
सगळ्या जागा सगळ्या जागा हा भाजप लढेल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं.
माननीय मुख्यमंत्री गोव्याचे प्रमोद सावंत साहेब काल जिल्ह्यामध्ये होते, ही वस्तुस्थिती आहे. दापोलीमध्ये देखील होते. मी देखील एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा असेल किंवा जिथं जिथं पूर्वी शिवसेनेनं जागा लढलेल्या आहेत तिथं शिवसेनेचाच दावा आहे. त्याच्यामुळे प्रमोद सावंत साहेब जे काय बोलले त्याचा त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. शेवटी प्रचार करण्यासाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता येत असतो, मंत्री येत असतो, मुख्यमंत्री येत असतो. त्याच भावनाने भाजपाचे मुख्यमंत्री म्हणून प्रमोद सावंत साहेब येऊन गेलेत. त्याच्याबद्दल काय आम्हाला दुःख असण्याचं काही कारण नाही. त्यांचं दुःख ते देवेंद्रजींकडे मांडतील, आमचं दुःख आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे मांडू.
दुसरीकडे मावळ मावळ
सुधाकर बडगुजर जे आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राजकीय दबावापोटी हा गुन्हा दाखल झालाय असं कळत आहे. सलीम कुत्ता जो डॉन होता त्याच्याबरोबर त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे.
आणि मला याच्यातली कल्पना नाही आहे, परंतु माहिती घेऊन याच्यावर बोललेलं चांगलं राहील. पण जी काही व्हिडिओ क्लिप त्यावेळी व्हायरल झालेली होती त्यावेळी सगळ्यांचीच मागणी होती.
मावळमध्ये देखील हीच परिस्थिती आहे लोकसभा जागांसंदर्भात. त्या ठिकाणी आपल्या आपल्या ह्याचे श्रीरंग बारणे आहेत, मात्र त्या ठिकाणी भाजप देखील निवडणूक लढवू इच्छित आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या जागा वाटपांचा फॉर्म्युला ठरलेला आहे का? राष्ट्रवादीला एक, शिवसेना आणि भाजपला अशा दोन जागा, म्हणजे हा फॉर्म्युला ठरला आहे का पश्चिम महाराष्ट्र पूर्ण?
पुण्याच्या पश्चिम महाराष्ट्र ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की याच्यापेक्षा जास्त जागा येतात, त्याच्यामध्ये कोल्हापूर पण आहे.